मोठेवाला ट्रे आण हा परत. म्हणजे मोठेवाला ट्रे आण परत.
नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? आणि आज नवीन वर्ष चालू झाले एक जानेवारी. मग सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दोन हजार सव्वीस. आता मी निघाले आहे श्री स्वामी समर्थ मठमध्ये. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते मी आणि तुम्हाला पण दर्शन देते. हे बघा कुंज, चला निघाले बघा. तर मंडळी स्वामी समर्थ मठ जुईनगरला आपण जाणार आहोत. कुंजाला पण तिथं थेरपी आहे, तिथं सुटलं का आपण स्वामी समर्थाच्या मठमध्ये जाऊ. आज नवीन वर्ष नवीन वर्ष आहे तर दर्शन घेऊया. चला तिथंच गेल्यावर ब्लॉग कंटिन्यू करेन मी मंदिरात. तर मंडळी आता आपण मंदिरात पोहोचणार. हा बघा तुमच्या इथं आहे, गर्दी असेल आज बहुतेक. चला बकऱ्या बघा किती बघा. हे बकरी हाय हाय, हे बघा बघ मी हा करते बघतो बघ बघ, हे बघा. हम्म हे बघा. चला पोहोचलो आपण, इथंच गाडी लावूया. खूप गर्दी आहे. हम्म खूप गर्दी आहे. चला पोहोचलो आपण आता मंदिराजवळ. गर्दी आहे खूप, जाम गर्दी आहे मंडळी. बघा चला जाऊया. गर्दी बघा किती आहे, लाईन बघा किती आहे, खूप गर्दी आहे. चला घेऊया दर्शन.
चला या पुढे, चला या पुढे, पुढे चला, चला या पुढे, चला या ताई, या. मोठेवाला ट्रे आण हा परत. म्हणजे मोठेवाला ट्रे आण परत.
तुमच्या बघा गर्दी किती आहे मोठी. चला मंडळी आता दर्शन घेतलेलं आहे, आता घरी जायला निघू.
तर मंडळी, नवीन वर्षाला मस्त आमचं दर्शन झाला श्री स्वामी समर्थ मठ जुईनगर. आता श्री गणोबा गणेश मंदिर कोपरखैरणे आमच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊया आता दर्शनाला. चला, निघालो आता इथून. तर मंडळी, आपण पोहोचलो आता गणपती बाप्पाच्या मंदिरात दर्शन घ्यायला. तर चला निघूया. हा बघा कुंजा, कुंजा इकडे हे बघ, हे बघ कुंजा. गणपती बाप्पा मोरया बोल. चला मंडळी, आता तुम्ही पण दर्शन घ्या नवीन वर्षाला. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला मंडळी, पोहोचलो आता, बाप्पाचं दर्शन घेतो आम्ही नवीन वर्षाला. चला, दुर्वा घेतलेला आहे, हार घेतलेला आहे. चला, गणपती बाप्पा मोरया. चला, गणपती बाप्पा मोरया.
चला, नवीन वर्षाचे दोन हजार सव्वीसचा गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. आता निघालो आणि हरिपाठ पण चालू होता, तुम्हाला दाखवला मी. चला, आता घरी जायला निघूया. तर मंडळी, आता घरी आले दर्शन वगैरे घेऊन आणि कुंजाने बघा मंदिरात हार आणले आणि त्याचे देवबाप्पा पण तुम्हाला दाखवते कुंजाचे आमच्या. हे बघा बाजू बाबू, कुंजाचे देवबाप्पा आहेत आमच्या इथं. आमचं रोज फोटो असे असतात. हे बघा, साईबाबा आणि दत्तगुरू रोज फोटो मांडतो बघा. हे बघा, हार मंदिरात आणल्यात गणपती बाप्पाच्या. तर तर मंडळी, आता वाजले सव्वा सहा आणि आता जस्ट ब्लॉग परत पुन्हा चालू केले चहा वगैरे पिऊन. आणि आता आहे ना यांच्यासाठी आहे ना बनवते वडापाव, मला दाखवते. आज नवीन वर्षाला आहे ना काहीतरी बनव बोलले, तर मी वडापाव बनवते खायसाठी. हे बघा, हे चट हे वाटून घेते त्याचा फोडणीचा आणि इथं बटाटे कापलेले आहेत. तर झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. चला, वडे बनवून घेतलेले आहेत. इथं पाव पण आणलेले आहेत. आज एक जानेवारी आहे, तर त्यांच्या मुलांसाठी बनवते वडापाव. चला या खायला तुम्ही पण, बनवते आता. तर चला मंडळी, आता संध्याकाळचे वाजले सात आणि बनवते मस्त वडापाव मुलांसाठी. या, हे बघा, मस्त वडा सोडते आता तव्यान. या खायला तुम्ही पण. आणि इथं बनवले त्यांच्यासाठी कांदा भजी. हे बघा, या भजी खायला. भजी नाही, सॉरी, वडापाव. आता बाबाला देते खाली एक, आईला एक वडापाव देते, चारच टाकते. मस्त वडे झालेत रेडी आपले. या खायला वडापाव सोबत. बघा, चला आता काढून घेते आणि मिरच्या फ्राय करते. चला काढून घेते वडे. हे बघा, या खायला मंडळी. चला पारसला देते, मग आई बाबाला देते खाली. आई बाबासाठी वडापाव यांना सांगते घेऊन जा खाली, घ्या. या मंडळी वडापाव खायला चला. नवीन वर्षाला सव्वीस दोन हजार सव्वीस एक जानेवारी. चला आजचा ब्लॉग इथं संपवते. बाय, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओला. आजचा ब्लॉग होता आपला नवीन वर्षाचा पहिला दिवस एक जानेवारी. चला बाय.